नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता योगेश आणि मी चाललोय मार्केटला, कारण की योगेशचं योगेशचे पैसे घ्यायचे ते कोणाकोणतरी पाचशे रुपये. त्यामुळे आता आम्ही चाललोय मार्केटला. प्रथमेश येणार होता, बट त्याला वेळ लागेल, त्यामुळे तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. मग त्याच्या घरी जातो, बघू काय सीन आहे. त्याला भेटतो तुम्हाला मार्केटमध्ये. मित्रांनो, आमचा पचका झालेला आहे, कारण की तिकडने रस्ता बंद होता. आम्ही आता आधीच्या रोडने गेलेलो तिथं. आता आम्ही दुसऱ्या रोडने चाललोय. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, या रोडने चाललोय आता कच्च्या रस्त्याने. तर मित्रांनो, आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलेलो. एवढं फिरून तरी बघू शकता किती गर्दी. आ- आणि आणि हे गेट सदांकाळ बंदच असतं, काय सांगू तुम्हाला. आता चालली ट्रेन हळूहळू. हा योगेश बघा, मालगाडी म्हणतोय हा.
ट्रेन नाही, मालगाडी आहे.
मित्रांनो, बघू शकता ट्रेन पण आता पूर्णपणे थांबली एका जागेवर. खूप वेळ लागणार आम्हाला. मित्रांनो, एवढी पब्लिक गेटच्या खोलण्याच्या आशेवर बसली आहे, बघू शकता तुम्ही. हॉर्न बिन वाजवायला लोकांनी सुरुवात केली आता. बघू शकता गेट खुलले आता, फुल पब्लिक जमा झाली. योगेश भाऊ आमच्या गाडीत आले होते, बघू शकता.
रायडर भाई, रायडर.
मित्रांनो, आम्ही आलेलो या सोसायटीत.
लय पचका झाला आता.
योगेशचं काम होतं काहीतरी, त्या माणसाकडून पैसे घ्यायचे होते वाटतं. बट सिक्युरिटी गार्ड म्हणतात ते की तिथं प- हेच नाही, तो तो माणूसच नाही.
तो आपण भाई नुकसान झालं पाचशेचा आता.
योगेशचं पाचशे रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आता त्याला आम्ही काय करू नाही शकत. योगेशला पण योगेशला पण कळलं पाहिजे कुणाला पैसे दिले पाहिजे.
आता चला घरी.
आपण प्रार्थना केली, प्लीज गेट बंद नसू दे.
तू भाई हा
बरं, गेट पण बंद निघाले. आता मी याला म्हणले होते दुसऱ्या रस्त्याने चल, पण याने ऐकलं नाही. आता काय करू नाही शकत आपण. गेट खोलला आहे, पण आम्हाला आत जायला परमिशन नाही दिली अजून. बघू शकता तुम्ही, हे परमिशन नाही दिली.
तुझं काय विषय आहे?
काय ते प्रॉब्लेम झालाय वाटतं, काका म्हणतात ते. बघू आपण, थांबा, काय विषय.
अरे तुझी
बघू शकता गेट उघडे तरी आम्ही आत नाही जाऊ शकत आहे. मित्रांनो, बघू शकता हे गेट पण उघडलं आहे.
अरे आपण कशा जायचं?
मित्रांनो, आम्ही आता चाललोय, बघू शकता तुम्ही, हळूहळू चाललोय. योगेश आता ठोकला नाही आहे. आता आम्ही निघालोय फायनली. गेट आमचं आज थोडं नशीब चांगलं आहे म्हणून आम्ही लगेच आल्या आल्या गेट उघडते. नाही तर या गेटवर दोन दोन तास, तीन तीन तास थांबायला लागतं. नशीब आमचं चांगले, आम्ही कर्म चांगले केल्यात म्हणून आम्हाला देव फळ देतोय चांगलं. धन्यवाद.
ओ my God,
मित्रांनो, आता योगेशने गाडी बंद केली आहे ढाळ्याने. त्याला पेट्रोल बचत करतोय भाऊ फुल. बघू शकता तुम्ही, गाडी बंद करून याला सुख भेटतं पेट्रोल वाचवण्याचं. तर काय गरीब है हम तो का करे फिर.
इतनी खुशी.
पण य- योगेश गरीब आहे, त्याच्यात काही विषय नाही. बट त्याला मुलेट तर माराय पैसे कुठून येतात मला तेच कळत नाही अजून. हे बघू शकता.
मित्रांनो, आम्ही आलोय आता योगेशच्या घरी. योगेशला काहीतरी घ्यायचंय सामान, तो घेतोय आता. बघू काय घेतो, बाहेर आल्यावर दाखवतो तुम्हाला. नाही, हे बघा, हे योगेशने काहीतरी सिलेंडरचं कार्ड घेतलं आहे. आता चाललोय आम्ही. आता प्रथमेशच्या घरी जातो, तिथून माझी गाडी घेतो. मग माझी गाडी घेऊन प्रथमेशला घेतो आणि मग जातो क्रिकेट खेळायला. मित्रांनो, आम्ही आता पोहोचणार प्रथमेशच्या घरी. प्रथमेशच्या घरी आले आता, त्याच्यासोबत त्याच्यासोबत डिस्कशन करतो, बघू तो येतोय का नाही क्रिकेट खेळायला. येऊ का इकडने आलं वाटतं. बरं मारायला लागले याला, गाडी नाही चालवते बघा, आता लोटला असता.
तुम्ही एक सेंटीमीटर GARBA खेळत आहे.
न हे बघा, हा GARBA खेळत होता आता. आता हा प्रचाराला जाणार आहे कुठं काय माहिती. याच्या प्रचारामुळे आता मोदी जिंकणार आहे.
मोदी नाही.
मित्रांनो, आता आम्ही माझी गाडी घेतली. आता प्रथमेश मी चाललोय फर्याद हॉटेलच्या तिकडं. जरा एक वेदान आहे ना, त्याला घ्यायला चाललोय क्रिकेट खेळण्यासाठी. मित्रांनो, आम्ही आलोय आता वेदांच्या घरी, पण तो बाहेर गेला, तो येतोय पाच मिनिटात. आणि हा प्रथमेश भाऊ एवढा नमुना आहे, तो विचारतोय स्कूटीला रिवर्स गिअर आहे. तर मित्रांनो, आम्ही आता वेदांतला घेतला आहे. हे बघा वेदांत बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला, तिघ जण, तिघ तिघ मी आलोय मित्रांनो प्रथमेशच्या घरी.
बघ किती आवाज आता मला माहिती आहे.
आता याला सोडतो आणि आता जातो घरी मी पण. आता पोरं जमलेत क्रिकेट खेळायला, बघू शकता मित्रांनो.
चला.
तर मित्रांनो, ही दोघ कॅप्टन आहे, तुम्ही बघू शकता. बघा, हे एवढी जण आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. विरोधात गेले ही तिघ जण, बघू शकता, बघू शकता. सिनियर सिटीजन टॉस करतात ते.
जिंकलो आम्ही. जीवलग जीवाचा.
तर मित्रांनो, आमची बॉलिंग आली आहे, कारण की आमच्या कॅप्टननी काय छापन काटा नाही मागितला, काय विषय नाही. कारण बघू शकता, सिनियर सिटीजन हॅट्रिक घेतली आता डायरेक्ट आमच्या मॅच मध्ये. तर मित्रांनो, हे बघा, यांनी एका ओव्हरमध्ये परत चार विकेट घेतले. हे फुल फास्ट बॉलर आमच्या इकडले. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.